नमस्कार. अश्विन पूर्णाजीला म्हणत असतो, पूर्णाजी तू मला या घरातून जायला सांगतेस, पण या घरावरती कायद्याने माझासुद्धा अधिकार आहे. तू माझ्या हिश्श्याची प्रॉपर्टी मला दे, मी कायमचा इथून निघून जातो. तेव्हा पूर्णाजी म्हणते, वा वा अश्विन वा, खरंच तू शेवटी तुझे रंग दाखवलेस अश्विन, खरंच कमाल आहे तुझी. तू आता ज्या पद्धतीने वागतोयस ना ती पद्धत चुकीची आहे अश्विन. अश्विन तू माझ्याजवळ प्रॉपर्टीचा हिस्सा मागतोयस, या घराचे तू भाग करायला बघतोयस. तेव्हा प्रतापराव बोलतात, जाऊ देत ग पूर्णाई, ह्याच्याशी बोलण्यात काहीच अर्थ उरला नाही, कारण हा पूर्णपणे त्याच्या बायकोच्या तालावर नाचतोय. मला तर आज पूर्णपणे खात्री पटले की हा माणूस कधीच बदलू शकत नाही. तेव्हा प्रिया बोलते, काय चुकतंय अश्विनचं? अश्विनचं काही एक चुकत नाही. तुम्हाला जे वाटेल ना ते बोला, पण आम्हाला मात्र आमच्या वाटणीचा हिस्सा द्या, आम्ही इथून कायमचे निघून जाऊ. तेव्हा कल्पना बोलते, अश्विन अरे नको, या मुलीच्या नादाला लागू नकोस अश्विन. अरे ही मुलगी दिसते तशी नाही आहे रे अश्विन. अरे ही तुला फसवते, तिच्या तालावरती तुला नाचवते, पण तुला मात्र कळतच नाही आहे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला सगळं समजतंय, काय समजत नाही अशातला भागच नाही. तुम्ही असं का बोलता की मला कळतच नाही? मम्मा मी मोठा झालोय, लहान नाही राहिलो. तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो अश्विन तू मोठा झालायस, पण तुला अक्कल मात्र अजिबात आली नाही. तुला जर का अक्कल आली असती ना तर तू तुझ्या या बायकोला ओळखलं असतंस. अरे ही तुला फितवण्याचं काम करते, आमच्या विरोधात भडकवते, आमच्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करतेय. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हे काम तन्वी करतेय, हे काम तर करते, आणि खरं सांगायचं तर दादाच्या बायकोला तर हे काम अगदी चोख जमतं. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, अश्विन बस कर तुझी नाटकं, कारण अश्विन तुझ्या नाटकांचा ना कंटाळा आला. प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतोयस. अश्विन तुला काही गोष्टी कळतच नाही, आम्ही तुला समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण तू मात्र जर का असाच वागत असशील ना अश्विन, तर एकच सांगेन, स्वतःला सावर, कारण तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, अजिबात नाही, मला सुद्धा या घरात राहायचं नाही. जिथे माझ्या बायकोला किंमत नाही त्या घरात राहण्यासाठी मला अजिबात इंटरेस्ट नाही. मला आता इथे राहायचं नाही म्हणजे नाही. आणि प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा.
कारण मला उगाचच भांडणं नको आहेत. तुम्ही माझ्या प्रॉपर्टीचा हिस्सा मला द्या, मी इथून कायमचं निघून जाईन. तेव्हा पूर्णाआजी डोक्याला हात लावते. तेव्हा प्रतापराव आणि कल्पना पूर्णाआजीला म्हणतात, पूर्णाई नको, अगं तू का टेन्शन घेतेस? अगं अश्विन आता बदललाय, तो आपला पहिला अश्विन नाही राहिला, त्याला आपल्याबद्दल प्रेमच नाही आहे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पूर्णाआजी तू असा विचार करू नकोस, मी खरंच सांगतोय, मला सुद्धा तुमच्या सोबत राहायचं आहे, पण तुम्ही जर का माझ्या बायकोला तो अधिकार दिलात तर तुम्ही प्लीज असा माझ्या बायकोला त्रास देऊ नका. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, आम्ही तुझ्या बायकोला त्रास देतोय? अरे तुझी बायको तर या घराला लागलेली कीड आहे, कीड, पण तुला मात्र ते समजतच नाही तर आम्ही काय करणार? अश्विन एकच सांगेन, तुझ्या या बायकोचा नाद सोड, म्हणजे सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, बस झालं, मगाचपासून तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही मात्र जर का असंच वागत असाल ना तर मात्र मला तुमच्याशी बोलायचं नाही. पूर्णाआजी मी सांगितलेलं काम कर, मला सुद्धा आता इथे राहण्यात इंटरेस्ट नाही. येता जाता आम्हाला घालून पाडून बोलणं, प्रत्येक वेळेला ही सायली आमचा अपमान करणं, खरंच कंटाळा आलाय आम्हाला. आम्हाला सुद्धा या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर मला आता हा विषयच ताणायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला पूर्णाजीला खूपच राग येतो आणि पूर्णाजी बोलते, प्रताप प्रॉपर्टीचे पेपर आण. प्रताप मला आता या विषयावरती वाद नकोय. आणि खरं सांगायचं तर अश्विन अश्विनला या सर्व गोष्टी करून जर का आनंद होणार असेल तर अश्विनला वेगळं राहू देत प्रताप, त्याला सुद्धा कळू देत त्याची बायको काय लायकीची आहे ती. त्यावेळेला अश्विन बोलतो, म्हणजे म्हणजे आजी तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रतापराव बोलतात, पूर्णाई मला तुझ्या बोलण्याचा अर्थ समजला. आणि प्रतापराव लगेच प्रॉपर्टीचे पेपर्स आणतात आणि ते मोठ्यानी बोलतात, पूर्णाई हे घे प्रॉपर्टीचे पेपर्स. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अश्विन हे घर तर माझ्या नावावरती आहे, म्हटल्यावरती हे घर कोणाच्या नावावरती करायचं आणि कोणाच्या नाही हा सर्वस्वी माझा प्रश्न, म्हणूनच हे घर मी स्वतः अर्जुनच्या नावावरती करते. तेव्हा मात्र प्रिया बोलते, हे चुकीचं आहे पूर्णाई, खरं सांगायचं तर तू चुकीचंच वागतेस. तेव्हा पूर्णाजी बोलते, हे विचारणारी तू कोण मला, आणि माझा निर्णय आहे. राहिला पनवेलच्या फार्म हाऊसचा प्रश्न, तर ते फार्म हाऊस मी तुझ्या नावावरती करते. तेव्हा मात्र प्रिया बोलते, चालेल चालेल, माझी काहीच हरकत नाही आणि मला या गोष्टीचा आनंद आहे. खरं सांगायचं तर मला ही गोष्टच पटते.
कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पूर्णाजी म्हणजे तू शेवटी प्रॉपर्टीचे दोन भाग केलेसच. तेव्हा पूर्णाजी बोलते, अश्विन हे सर्व करण्यासाठी तू मला भाग पाडलंस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. अश्विन, तू ज्या पद्धतीने वागलास ना ती पद्धत चुकीची होती. तेव्हा मात्र अश्विन मोठ्याने बोलतो, संपलं सर्व आणि कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावरती वादच नको. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण कितीही काही झालं तरी मी हा विषय आता वाढवणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. शेवटी तो मोठ्याने बोलतो, एकच सांगेन पूर्णाआजी, तू आज मला शेवटी एकटं पाडलंस. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, मी एकटं पाडलं तुला? मी? अश्विन अरे जरा तू विचार कर, मी तुला एकटं वगैरे काही पाडलेलं नाही, तूच बोललास ना. खरं सांगायचं तर मला आता हा विषयच ताणायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबू देत. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेला अश्विन बोलतो, ठीक आहे, आम्ही उद्याच या घरातून निघून जातो आणि कायमचे तिकडे शिफ्ट होतो. त्यावेळेला लगेच प्रतापराव म्हणतात, उद्याच कशाला, आत्ताच निघा ना. तसंही अश्विन तू या घरात असलास काय नसलास काय, आमच्यासाठी काय, तू फक्त तुझ्या बायकोचा बैलच आहेस. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बस झाला बाबा, अति होतंय आता हे, खरंच या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय मला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विन आणि प्रिया कायमचे सुभेदारांचं घर सोडून जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.